लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरात अवैध दारूविरुद्ध छापे टाकण्यात येत आहेत. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाच्या दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी गुरुवारी दुपारच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला गावच्या हद्दीत पाळत ठेवली असता बालाजी विश्वनाथ चौरे वय एकोणतीस, राहणार पेनूर, तालुका मोहोळ व आकाश राजकुमार बनसोडे वय चोवीस, राहणार बेंदवस्ती, कासेगाव, तालुका पंढरपूर हे दोघेही त्यांच्या मोटरसायकलींवर प्लास्टिक पोत्यात गोवा राज्यास विक्रीस प्रतिबंधित असलेली आणि महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली विदेशी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत दोन्ही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या ताब्यातून दोन मोटरसायकली, साडेसातशे मिली क्षमतेच्या रॉयल क्लासिक व्हिस्कीच्या गोवा विदेशी दारूच्या साठ बाटल्या, एक मोबाईल असा एकूण एक लाख शहात्तर हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही आरोपींना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे करत आहेत. ही कारवाई पंढरपूर विभागाचे निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके, वाहनचालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.